नमस्कार, मी चैत्राली सुतार. जनसामान्यांच्या प्रहार न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी आमच्या प्रहार न्यूज सोबत.
तारदाळ संगमनगर येथे श्रीराम अक्षता कलश शोभायात्रेचे उत्साहात स्वागत. श्रीराम जन्मभूमी अयोध्येतील श्रीराम मंदिरात मूर्तींची प्राणप्रतिष्ठा बावीस जानेवारीला होणार आहे. या सोहळ्यानिमित्ताने तारदाळ संगमनगर येथे अक्षता कलशाची शोभायात्रा काढण्यात आली. शोभायात्रेतील वेशभूषा आकर्षक ठरल्या. संगमनगर बस स्टॉप श्रीराम अक्षता कलश मिरवणुकीस सुरुवात करण्यात आली. अक्षता कलशाचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. श्रीरामाचा जयघोषात करत शोभायात्रेला सुरुवात करण्यात आली. या शोभायात्रेत बालकलाकारांनी श्रीरामाची वेशभूषा केली, त्यांनी सर्वांचे लक्ष वेधले. प्रत्येक रामभक्तांनी हातात भगवे ध्वज, डोक्यावर भगवी टोपी परिधान करून महिला, पुरुष, युवक, युवती मिरवणुकीत मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सदरची मिरवणूक संगमनगर स्टॉप, श्रीराम चौक, बिरदेव चौक आदी भागातून काढण्यात आली होती. यावेळी ढोल ताशांचा गजर, डीजे, लेझर शो, लेझिम व फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. नागरिकांनी उत्स्फूर्तपणे मिरवणुकीचे स्वागत केले. श्रीराम चौक येथे श्रीराम महाआरती करण्यात आली. यात्रेत महिलाही डोक्यावर कलश घेऊन मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. यावेळी रामरथाचे ठिकठिकाणी भव्य स्वागत करण्यात आले, तर हनुमान मंदिर येथे आरती करून मिरवणुकीची सांगता करण्यात आली.
Audio Jungle.